नंदुरबार जिल्ह्यात 33 नवीन रुग्णवाहिका दाखल. सातपुड्यातील आदिवासी बहुल भागात मोठा आधार. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 33 नवीन रुग्णवाहिका दाखल झाल्या आहेत. रुग्णवाहिका अभावी बांबूची झोळी करून रुग्ण नेण्याच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ झाली असतानाच या परिस्थितीवर फुंकर मारण्यासाठी राज्य शासनाने नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाला 33 नव्या रुग्णवाहिका दिल्या आहेत. या 33 रुग्णवाहिकेमुळे ग्रामीण भागातून रुग्णसंदर्भ सेवेची मोठी अडचण दूर होणार आहे. या 33 पैकी अक्कलकुवा तालुक्याला 10 आणि शहादा तालुक्याला 9 तर धडगाव तालुक्याला 4, नंदुरबार आणि नवापूर तालुक्याला प्रत्येकी 4 आणि तळोदा तालुक्याला 2 रुग्णवाहिका दिल्या जाणार आहेत. यासोबत जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने शासनाकडून अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यांसाठी आणखी 26 रुग्णवाहिकेची मागणी केली आहे. येत्या 1-2 दिवसात परिवहन विभागातून या गाड्यांच्या पासिंगची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या प्राथमिक आरोग्य केंद्रांना वितरित केल्या जातील. या रुग्णवाहिकेवरील कंत्राटी तसेच कायम असलेल्या चालकांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे.
नमस्कार. नुकताच आपल्या आरोग्य विभागाला, नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य विभागाला 33 ॲम्ब्युलन्स या राज्य शासनाकडून प्राप्त झालेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ॲम्ब्युलन्स संदर्भातल्या तक्रारी होत्या आणि याबद्दल वेळोवेळी सन्माननीय अध्यक्ष मॅडम तसेच सन्माननीय सभापती मॅडम, CO sir यांनी या संदर्भात आपल्याला सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार आपण राज्य शासनाला याची मागणी केलेली होती की आपल्याकडे ॲम्ब्युलन्स बऱ्यापैकी जुन्या आहेत आणि काही खराब होत आहेत, तर आपल्याला काही ॲम्ब्युलन्सची गरज आहे. तर राज्य शासनाने आपली ती मागणी मंजूर करून आपल्याला नुकत्याच 33 ॲम्ब्युलन्स या वर्ग केलेल्या आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर अक्कलकुवा तालुक्यासाठी 9, धडगाव आणि इतर नवापूर, नंदुरबार तालुक्यासाठी 4-4, शहादा तालुक्यासाठी 9 आणि तळोदासाठी 2 अशा एकंदरीत 33 ॲम्ब्युलन्स आहेत. ह्या ॲम्ब्युलन्स भेटल्यामुळे आरोग्य सेवेतील जे काही संदर्भ सेवेचे जे अडचणी आहेत ते बऱ्यापैकी दूर होणार आहेत आणि अजूनही आपण 26 अतिरिक्त ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे. त्याही माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने आपण राज्यस्तराला परत डबल नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यासाठी आपण ती अतिरिक्त ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे.
त्याही जर मंजूर झाल्या तर आपल्याला ॲम्ब्युलन्स या प्राप्त होतील अतिरिक्त आणि आपला जिल्ह्याचा एक जो काही ॲम्ब्युलन्स संदर्भातल्या अडचणी आहेत किंवा संदर्भ सेवेचे जे काही इश्यू आहे ते सोडवण्यास मदत होणार आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.